Akhil Mhasoba Utsav Mandai Trust तर्फे सर्वप्रथम मी सर्व महिलांचं स्वागत करते. आणि मी आज जे मी इथं उभी आहे तर मी 2010 साली सर्वप्रथम इथं स्पर्धक म्हणून होते. माझे स्वतःचे सोमवार पेठमध्ये बचत गट आहेत आणि सोमवार पेठमध्ये पुरुष बचत गट चालू करणारा पहिली व्यक्ती मी आहे. आणि आता आमचे पुरुष गट एवढे व्यवस्थित चालू आहे की सगळ्यांना 15-15 वर्ष झालेले आहेत आणि अनेक जण वेगवेगळे उद्योग वगैरे करतात. तर मी सर्वप्रथम इथं स्पर्धक म्हणून आले होते. लागोपाठ 3 वर्ष मी प्रथम क्रमांकाची बक्षिसं नेली. दादांना असं वाटलं की आता परत ह्याच आल्या त्यापेक्षा त्यांनी मला इथं स्पर्धा प्रमुखच करून टाकलं की परत दुसऱ्यांना चान्स मिळू द्या. आम्ही असे छोटे छोटे उपक्रम करायचो आणि त्यातूनच दादा ते फोटो बघून नंबर हे करायचे. पहिल्या वर्षी मिळाल्यावर महिलांनी अजून उत्साहाने कार्यक्रम घेतले, मग अजून उत्साहाने कार्यक्रम घेतले. अनाथ आश्रमापर्यंत, वृद्धाश्रमापर्यंत बचत गट पोहोचले. का तर केवळ अखिल म्हसोबा मंडई ट्रस्ट विविध स्पर्धा घेतात आणि त्या स्पर्धेमध्ये आपण कुठंतरी पहिल्या 5 मध्ये 10 मध्ये बसावं म्हणून महिला स्पर्धा घ्यायला लागल्या. आता मी 10 पासून काम करते, स्वतः फाईल वगैरे चेक करते. तर इतके सुंदर पहिल्या वर्षी बघतात काय केलंय, त्याच्या वेगळं काहीतरी महिला करण्याचा प्रयत्न करतात आणि स्वतःच्या ह्यातून काहीतरी करून बचत गटातल्या महिला या सर्वसामान्य घरातल्या असतात, कोणी कुठनं काही घेत नाही, पण त्यातून उपक्रम राबवून आज इथे स्पर्धेला उतरतात. हा खूप मोठा मला खूप अभिमान वाटतो की आपल्यामुळे आज गेल्या वर्षी गणेश कला क्रीडाला कमीत कमी 9 ते 9,500 महिला कार्यक्रमाला होत्या. एवढा छान आम्हाला रिझल्ट काढताना अक्षरशः 4 दिवस गेले की बक्षीस नक्की कोणत्या गटाला द्यायचं, कारण या वर्षी आपण 10 नंबर काढले होते. तर अजून पुढच्या वर्षी माझी इच्छा आहे की अजून तयारी करून आपल्याला 20 नंबर काढायची हे व्हावी. आता ह्या कार्यक्रमासाठी महिना झालं दादा प्रयत्न करतायत आणि तुम्ही सर्वांनी एका कॉलमध्ये सगळ्यांनी आपली नावं नोंदवली. आणि विशेष म्हणजे मी अलकाताई गुजनार, अलका फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत, मी त्यांचे विशेष आभार मानेल की त्यांनी खूप छान सहकार्य केलं आणि सर्वांची व्यवस्था केलेली आहे. कुणी जायची गडबड करू नका, सगळ्यांची व्यवस्था तुमच्यासाठी हे नियोजन महिना झालं करतोय, तर कुणी काही गडबड करू नका, सगळ्यांचं व्यवस्थित होईल. आपण माझ्या स्वतः लेडीज पर्सनली लक्ष देत आहेत, काही अडचण आली तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.